सध्या सगळ्याच पालकांच्या समोर मुलांची लग्न ठरत नाहीत, जुळत नाहीत हा एक फार महाभयंकर प्रश्न निर्माण झालेला आहे. तर हा प्रश्न निर्माण कुणी केला? तर तुम्ही आम्हीच हा प्रश्न निर्माण केलेला आहे. मुलांच्यावर आपण संस्कार करतो, मुलगीला आपण अगदी लक्ष्मी मानतो आणि ती ज्यावेळेला जॉब करायला जाते त्यावेळेला आपण म्हणतो की हे तुझ्याकडून हे झालं पाहिजे, तू असं केलं पाहिजे किंवा एवढे पैसे, तुझं पॅकेज एवढं पाहिजे. आणि मग ती मुलगी आईवडिलांना मोठं करण्याच्या नादात स्वतःचं वय विसरून जाते. मुलाच्या बाबतीत पण तेच घडतं. मला काहीतरी अचीव करायचं आहे, फ्लॅट घ्यायचा, गाडी घ्यायची, अजून मला भरपूर काय करायचं आहे आणि मी मग लग्न करतो. आणि वय निघून गेलं की मग मुली मिळायला प्रॉब्लेम होतो. तसं पाहिलं तर पूर्वीचा जमाना छान होता, वयात लग्न होऊन जायची, गोड वाटायचं. पण आता आहे बाबा, आपल्याला वय ठराविक दिलेलं आहे, त्या वयापेक्षा अजून थोडंसं वय जरी जास्त झालं तरी चालतं आहे. पण मुलींनी खरोखर <coughs> मुलींनीच ॲडजस्टमेंट करायला शिकलं पाहिजे. मुली काय करतात, ज्यावेळेला मुलगा बघायला येतो <coughs> त्याची उंची किती आहे, त्याचा कलर कसा आहे, तो कुठल्या एरियामध्ये राहतो, त्याचा फ्लॅट कुठं आहे, स्वतःचा आहे का? अगं बाई, त्याचा फ्लॅट स्वतःचा नसेल आणि एखादा जर दुसरा आला फसवणारा, त्यांनी फ्लॅट त्याचा टू बी एच के एकदम लक्झुरियस फ्लॅट आहे, पण त्याच्यावर भरमसाठ कर्ज आहे. त्यापेक्षा ज्याच्याकडं फ्लॅट नाही तो परवडला. तो आज ना उद्या फ्लॅट दोघांच्या एकमतानं तुम्ही घेऊ शकता, तुमचं बॉन्डिंग चांगलं होऊ शकतं. पण कर्ज कर्ज म्हटलं की पहिल्या दिवसापासूनच तुतू मेमे चालू होते या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मुलांच्या अपेक्षा बिचाऱ्या काहीच आता नाहीत. आहे तशी मुलगी मुलं स्वीकारायला तयार आहेत, पण मुली मात्र बापाचा अर्धा प्रपंच करत बसलेले आहेत. खरं वाईट वाटेल, मला पण एक मुलगी आहे, मला असं कुठल्या मुलीला म्हणायचं नाही, पण मुलींनीसुद्धा किती आपण वाईट वागत नाहीत त्या, पण किती पैशाच्या मागं चाललेलो आहोत, पॅकेजच्या मागं चाललेलो आहोत आणि किती जणांना आपण ठोकर ठोकर ठोकारतोय याचा पण विचार थोडासा केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मुलींना ज्यावेळेला बघायला येत येतात त्यावेळेला दोन्हीकडची पण पॅकेजेस बघितली जातात आणि पॅकेज बघूनच लग्न ठरतात. मग नुसतं पॅकेज बघून ठरत असती तरीसुद्धा बरीच लग्न उरकली असती. पण त्यानंतर थोडीशी तरी शेती पाहिजे. शेतीत तर ही बिचारी जाणारच नसते. बरं, मी म्हणते असू द्या थोडीफार शेती, पण गावाकडचं घर पण टकाटक पाहिजे. शेवटी आई वडील त्याचे एकटा असेल तर बरं आहे, बाकीच्यांना काही गोळ्या घालून मारायचं का?
अहो, तुमच्या घरची माणसं तुम्हाला चार असली तर ती खपतायत, पण त्याची दोन माणसं तुम्ही का खपवून घेत नाही? आणि असं काही नसतं ॲडजस्टमेंट. मुलांच्याकडं आता थोडंसं <coughs> कल बघण्याचा बदललेला आहे. मुलं फार घाबरून गेल्यात, त्यांची लग्न ठरत नाहीत. त्यामुळं अगदी त्यांची जी काही ऐट होती ती सगळी झिरलेली आहे मुलांची. आता असेल त्या परिस्थितीत मुलं स्वीकारून आहे ती आलेली बायकोसुद्धा चांगल्या पद्धतीनं सांभाळायची त्यांची ताकद आहे. आणि मग व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे. व्यसनाधीन मुलाशी तर मुलींनी लग्न करूच नये या मताची मी आहे आणि त्याच्या व आईवडिलांनी पण त्या मुलाचं लग्न लावून देऊ नये याही मताची मी आहे. पण व्यसनाधीनच्या अगोदरची पार्श्वभूमी आपण जर बघितली तर मुलं व्यसनाकडं का वळत आहेत, तर हा विचार केला तर कदाचित असं लक्षात येतं की त्यांच्या डोक्यावरती एक जॉबचा, त्या फ्लॅटचा, त्या गाडीचा, आईवडिलांच्या जबाबदारीचा आणि बऱ्याच गोष्टीचा ताणतणाव, त्या ह्याच्यावरती पिणं हे औषध नाही, पण दुसरा सांगतो की असं केल्यावरती जरा बरं वाटतं आणि मग अशी मुलं वायात चाललेली आहेत. आणि मग मुलींनो, आता जरी समजा थोडे दिवस तुम्हाला वाटलं की आपण ताणून धरल्यावरती खूप जण आपल्या पायावर शि लोळण घालतायत, पण याला काही अर्थ नाही. काही दिवसानंतर पुन्हा मुलींची संख्या, आत्ता सध्याच एक चार पाच वर्षाचा काळ गेला, परत मुलींची संख्या वाढणार आहे, मुलांची संख्या परत कमी होणार आहे. त्यामुळं पुन्हा ह्याच गोष्टी जर रूढ पडत गेल्या तर पुन्हा आपल्यावरती पण अशीच वेळ येऊ शकते. म्हणून मला असं म्हणायचं आहे की मुलींनी शिक्षण घ्यावं. शिक्षण घेतलं की त्यांची जबाबदारी काय आहे, लग्न करून सासरी जावं, तिथं जॉब वगैरे सर्चिंग करावं, एकामेकाच्या अंडरस्टँडिंगमध्ये जे काय करायचं ते करावं. पण शक्यतो एवढं लक्षात ठेवावं की आईवडिलांनासुद्धा आता काही निर्णय घ्यायला मुभा द्यावी आणि आपले जे निर्णय आहेत ते आता घाशात त्याचा गुंडाळावा, तरच लग्न ही ठरतील. आणि अपेक्षा पण कमी कराव्यात. फ्लॅट असावा पण तो कुठल्या एरियात असावा या जर तुमच्या अपेक्षा असतील तर ह्या एकदम खराब अपेक्षा आहेत. अपेक्षेला कुठंतरी बांध घाला, मर्यादा ठेवा, तर लग्न ठरतील. शुभमंगल सावधान म्हणायला सगळेजण आतुरलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर माफ करा. माझा उद्देश कुणाच्या भावना दुखवणं असा नाही. Have a good day.